तांबड फुटलं भगवती, गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवली.
मावळच्या मातीला जाग ही आली, तुमच्या पायी धरणी पावन झाली.
सह्याद्रीला आज येती या जाग, दख्खनचा गर्व हे.
नमस्कार, जय शिवराय. सध्याच्या पिढीला मोबाईलच्या विश्वातून बाहेर येऊन आपली दिवाळीत किल्ले बनवण्याची परंपरा तसेच शिवछत्रपती आणि शंभू छत्रपती यांचा इतिहास याची माहिती व्हावी म्हणूनच ओंकार मित्रमंडळाने यावर्षी रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील दोन जलदुर्ग आणि एक अपरिचित दुर्ग साकारला. तो म्हणजे पद्मदुर्ग, साम्राजगड, जंजिरा आणि सोबतच शंभूराजे जंजिरा वेढा युद्ध देखावा. येथे पोहोचण्यासाठी आपल्याला मुरुड तालुक्यातील राजपुरी गाव येथे पोहोचायला लागते. सर्वप्रथम आपण जलसफर करून येथे आले असता आपल्याला पद्मदुर्गाचा बालेकिल्ला आणि पडकोट नजरेवर पडतो. बालेकिल्ल्यामध्ये काही तटबंदीचे अवशेष तसेच तटातील खोल्या, उद्ध्वस्त वास्तू, टाके, बुरुजातील खोल्या, तटातील खोल्या पाहावयास भेटतात. तिथून पुढे आपल्याला पडकोटामध्ये एक पाकळी बुरुज तसेच सुकलेले टाके आणि काही अवशेष पाहावयास मिळतात. सोबतच कोटेश्वरी मातेचे मंदिर पाहावयास मिळते. येथून पुढे आपण गेले असता एकदरा गावाच्या इथून पुढे शिवमंदिराच्या वरती आपल्याला साम्राज्यगड पाहावयास मिळतो. सर्व मोहिमांच्या जंजिऱ्यावरच्या प्रमुख तळ हा महाराजांचा इतिहास पडत असे. साम्राज्यगडाचा इतिहास म्हणजे हा मराठ्यांकडे असताना त्यावर जंजिऱ्याने सिद्धीने दोन हल्ले चढवले. त्यातील दुसऱ्या हल्ल्यामध्ये दोन्ही बाजूने हल्ला करून होळीच्या धामधुमीत मावळे मग्न असताना त्यांच्यावर हल्ला केला. मावळे विखुरले आणि त्यानंतर ते जंजिरेकर सिद्धीने कापून ते समुद्रात फेकून दिले आणि बरेचसे जंजिऱ्यावर नेले. पुढे गेले असता आपल्याला राजापुरी बीचच्या खाडीमध्ये असलेला हा मगरीसारखा अजिंक्य जंजिरा पाहावयास मिळतो, जिथे राज्यकर्ते हे सिद्धी होते. सिद्धी म्हणजे हपसाणातील अतिशय काळे आणि चिवट आणि क्रूर होते, जे स्वराज्यातील आया बहिणीचं आबरू नुकसान तसेच बरंच नुकसान करून जंजिऱ्यावर नेत आणि समुद्रात फेकून देत. याला कुठेतरी आळा घातला पाहिजे याच विचाराने यावर महाराजांनी बऱ्याचशा मोहिमा आखल्या. त्यानंतर शंभू छत्रपती महाराजांनी देखील बऱ्याच मोहिमा आखल्या. त्यातील प्रमुख मोहीम म्हणजे ही मोहीम, ज्यामध्ये वीस हजार स्वार सोबतच गुराब, गलबते आणि प्रचंड तोफखाना घेऊन महाराजांनी जंजिऱ्यावर आक्रमण केले. जंजिऱ्यावर तोफा सतत वर्ष डागू लाग- लागल्या. त्यानंतर त्या तटापर्यंत पोचत नव्हता. त्यामुळेच शंभू महाराजांनी ज्याप्रमाणे रामायणात राम आणि वानरसेना यांनी एक सेतू बांधला, त्याचप्रमाणे येथे शंभू सेतू बांधण्याचे काम सुरू झाले. राजापुरीचा डोंगर खोदून तसेच कापूस, लाकूड ओंडके हे टाकून हा सेतू बांधण्याच्या कामास सुरुवात झाली. सेतू बांधला, त्यावरून जंजिऱ्यावर तोफा डागू जाऊ लागला. पण तेवढ्यातच मुघल सरदार हसन अली खान कल्याणवर चाल करून आला आणि तो मोहीम अपूर्ण सोडून महाराजांना परत कल्याणवर फिरायला लागले. जंजिऱ्यामध्ये आपल्याला सध्या सुरूर खानाचा वाडा, सोबतच मस्जिदी, दोन तलाव, बालेकिल्ल्यावर वाडा आणि उद्ध्वस्त वास्तूंचे अवशेष पाहावयास मिळतात. सोबतच प्रत्येक बुरुजाच्या तोंडातनं आग ओक्या तोफा आपल्याला पाहावयास मिळतात. धन्यवाद.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. निघत वार गात कान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजजी. राज मराठीचे गणिन ब्राह्मणी खातजी. कंटा काळभी करू त्या माझे, आमच्या भाराने ठासजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.